स्वामी समर्थ महाराजांचं आदिमाया अन्नपूर्णा स्वरूप. स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा स्वरूप का धारण केलं याची कथा. एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केलं. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचं पूजन ठिकठिकाणी केलं जातं. याची कथा जाणून घेऊ. स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध असल्याचा प्रत्यय अनेकांना आला आहे. आजच्या काळातही स्वामींचा अनुभव आलेली माणसं हजारोंच्या संख्येनं आपल्याला पाहायला मिळतात. स्वामी कृपेचा कृतकृत्य भाव प्रत्येकाच्या बोलण्यात वागण्यात आल्याचं प्रकर्षानं दिसूनही येतं. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक भक्तांना वेळोवेळी मदत केल्याचं दिसून आलं आहे. अनेक कथा, अनुभव यातून स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटं पडू देत नसत हेच स्पष्ट होतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा केवळ विश्वासाचा मंत्र नाही तर खुद्द स्वामींचा शुभ आशीर्वाद आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची आजही श्रद्धा आहे. अशाच एका प्रसंगात भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांनी अन्नपूर्णा रूप धारण केलं. स्वामींच्या या अन्नपूर्णा स्वरूपाचं पूजन ठिकठिकाणी केलं जातं. याची कथा म्हणजे अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. भारतीय संस्कृती परंपरानुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानलं जातं. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी अशाच एका प्रसंगी सेवेकरांना प्रसाद भोजन दिलं. झालं असं की कोनाळी गावाच्या रानातून जाताना स्वामींबरोबर श्रीपाद भटांसह सुमारे 100 सेवेकरी होते. दिवसभर चालून चालून त्या सर्वांना खूप भूक लागली. आणखी काही अंतर थोडं चालून पार केल्यानंतर स्वामी एका शेतात बसले. खुद्द स्वामी आलेत म्हटल्यावर तेथील शेतकऱ्यांनी स्वामींना फलाहार दिला, पाणी दिलं. स्वामींना फलाहार ग्रहण केला. मात्र इतरांच्या भोजनाचं काय हा प्रश्न सर्वांना पडला. तेवढ्यात स्वामी सर्वांना म्हणाले की त्या आम्रवृक्षाखाली जा.
श्रीपाद भटांसह आलेल्या सेवेकऱ्यांना वाटलं की तिथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र स्वामींवर पूर्ण श्रद्धा होती, विश्वास होता. श्रीपाद भट काही न बोलता त्यातील काही सेवेकऱ्यांना घेऊन आम्रवृक्षाखाली गेले. तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखानं उभा होती. श्रीपाद भटांनी चौकशी केल्यावर ती महिला म्हणाली की आज आमच्यापैकी बरीच मंडळी इथे भोजनास येणार होती, मात्र अजून ती आली नाहीत. सूर्यास्त होत आला, आता कोण येईल असं वाटत नाही. त्यामुळं तुम्ही सर्वांनी हे अन्न ग्रहण करावं. स्वामी समर्थांचं बोल जिथे विज्ञान संपतं तिथे ईश्वरी शक्ती प्रारंभते. वृद्ध सुवासिनी महिलेनं शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य सेवेकरी स्वामींकडे जाण्यास निघाले. श्रीपाद भटांनी त्या सुवासिनी महिलेसही स्वामींकडे येण्याचा आग्रह केला, मात्र तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते असं म्हणून त्यांनी श्रीपाद भटांना पुढे पाठवून दिलं. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यांना जेवण वाढून घेण्यास सांगितलं. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांनीच सर्व भक्तांना अन्नपूर्णे करवी भोजन घातलं अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्याचं भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचं अन्नपूर्णा स्वरूपात सर्वत्र पूजन होऊ लागलं अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. श्री स्वामी समर्थ. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.